आत्ता आपल्या सोबत काही विद्यार्थिनी आहेत जे तामिळनाडू नुकतंच जाऊन आले आहेत त्यांचं नक्की अनुभव काय होतं आपण थोडक्यात जाणून घेऊयात तुझं नाव सांग बरं सर आय एम विशाखा विश्वास नाही नाईक फ्रॉम सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल इथविला आहेस एट स्टँडर्ड बरं त्या ठिकाणी तामिळनाडू गेली त्यावेळेस अनुभव तुला कसा वाटला तू बाहेर गेल्यानंतर काय वाटतं सर ॲज इट वॉज आर फर्स्ट सेकंड ग्रुप जंबोरी वी वर सो एक्साइटेड अँड आय डेंट हेसिटेट टू एन्जॉय इच अँड एव्हरी मुमेंट ऑफ जंबोरी ओके तुझं नाव सांग माय नेम इज प्रणेश दिनेश मनोहर फ्रॉम स्टँडर्ड नाईन तुला कसं वाटत तिथे गेल्यावर इट वॉज अ फर्स्ट एक्सपिरियन्स ॲट नॅशनल लेवल अँड वी एक्सपिरियन्स मेनी न्यू थिंग्स अँड मीट मेनी न्यू फ्रेंड्स ऑफ डिफरंट स्टेट्स माझं नाव गौरी शिंदे मी आठवीमध्ये आहे आणि तिथं गेल्यावरती आम्हाला आपल्या प्रत्येक राज्याची वेगळी संस्कृती आहे हे संपन्न हे काय आहे तिकडून तुम्हाला कसं वाटतं म्हणजे तुम्ही रेल्वेने गेले पहिल्यांदा प्रवास होता पालकांनी काय सांगितलं कशी तयारी केली काळजी घ्या तुमच्या स्वतःची आणि टीचर यांची आणि आपल्याबरोबर जे कोण आहेत त्यांची पण काळजी घ्यावी नीट हस शांत बघा तुझं नाव सांग माय नेम इज रुचिता मी का जाधव फ्रॉम स्टँडर्ड एट Uh, it was my first Jamboree uh, and uh, my experience was very good uh, and there was very many adventurous activity and uh, there was a uh, folk dance uh, that, like global village, global development of village and how to perform anything in big, uh, in front of big judges

तुझ्या शिक्षक होते शिक्षकांनी काय तुम्हाला सांगितलं गाडी बंदी केली होती केल्यानंतर मार्गदर्शन काय झालं टीचर तर एकच बोलत राहिले तुम्हाला सगळं इथं तुम्ही सगळं करू शकता आणि तुम्ही सगळं करायचं तुझं नाव सांग माझं नाव गायत्री शेषकर आता आठ ज्यावेळेस तू तिथे गेली त्यावेळेस कसं वाटतं म्हणजे समोरच्या सगळे शाळेत विद्यार्थी होते म्हणजे तुम्ही ड्रेस कोडमध्ये गेले ते काय सगळे ड्रेस जाताना आम्ही शाळेचा पीटी युनिफॉर्म घातला होता आणि तिकडचे सगळे मुले त्यांचे त्यांच्या युनिफॉर्म कधी होते सगळे तिथे गेल्यानंतर राहणीमान तिथं राहणी सोय वगैरे कशी होती सोय सुविधा सगळी खूप चांगली होती राहण्यासाठी आम्हाला टेंट होते वॉशरूम होते खाण्याची सुविधा होती सगळं काही त्यांनी केलं आणि जेवण वगैरे कसं वाटतं हां जेवण खूप छान होतं आपल्या महाराष्ट्रातलं जेवण होतं सगळ्या स्टेटला त्यांच्या जेवण होतं पहिल्या दिवशी तुम्ही तिथं समोर गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं किती गर्दी होती चालू किती विद्यार्थी असतील तिथे काहीतरी सोळा हजारशी जास्त होती आणि आम्ही महाराष्ट्राचे वेगळ्या वेगळ्या तिथं कॅम्प गेले आणि वेगळी मुलं सुच्यात मग इकडं उत्तराखंड सिक्कीमचे असे वेगवेगळे टेंट होते परत सब कॅम्प होते आणि सगळं काही तिथं अवेलेबल होतं थोडक्यात अनुभव कसा वाटला अनुभव माझा खूप छान होता मी सगळ्यात पहिल्यांदा गेले त्याच्यामुळं एवढं काही माहीत नव्हतं सगळं आणून होतं पण तिकडे जाऊन सगळे शिकून आले तिकडनं खूप काही कळलं मला आणि भारत म्हणजे भारत हा एकच देश आहे पण सगळीकडच्या संस्कृती ट्रेडिशन लँग्वेज परत ड्रेसिंग सगळं वेगवेगळं आहे पण भारत हा देश एकच आहे त्याच्यामुळे ते मला खूप छान वाटलं त्याला तुझं नाव सांग माझं नाव तांज रमेश केवार आहे मी आपल्याला शिकतो

तुला कसं वाटतं मला खूप छान आणि हा पहिलाच अनुभव होता आमचा म्हणजे एवढा लांब झाल्याचा त्यात मी सगळ्यात प्रथम प्रिन्सिपल मॅम आणि यशस्वी मॅमला यांचे आभार मान इच्छित आहे की त्यांनी आम्हाला एवढा मोठा म्हणजे एवढ्या लांब जाण्याची संधी दिली थोडक्यात सर्व मित्रांना आपण एक थोडस जाणून घेतलं की प्रवास कसा होता किंवा त्या ठिकाणी सहकार्य कसं लाभलं तर त्याची सोय कशी होती म्हणजे असं एका पालकांना असं आवाहन झालं की साहित्य शाळा ही खूपच चांगली आहे म्हणजे शिक्षणासोबत त्यांना मुलांना पण सुद्धा तिथं काहीतरी शिकवलं जातं पण समजा आता बारा दिवस ते तामिळनाडू सारख्या ठिकाणी गेले तिथे राहिले तिथं जो काही प्रवास आहे तिथं जे काही जो आपण पाहतो समजा आपण तळेगाव म्हणलं तर बाहेर सुद्धा काही काही पालक मुलांना पाठवत नाही परंतु शिक्षक किंवा जी संस्था आहे किंवा जी साहित्य कि शाळा आहे याच्या फक्त एका विश्वासावर पाहण्या त्या ठिकाणी पाठवले जाते त्यामुळे साहजिक शाळेचं सुद्धा याच्यामध्ये खूप मतं गुणधान आहे